Hello friends, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज आमच्या पप्पाला सुट्टी आहे, तर आम्ही चाललो आहे आमच्या आत्याकडे. तर तिथे मी आमच्या मामाशी मिळणार, आत्याशी मिळणार, दीक्षा दीदीच्या मिळणार आणि दीक्षा दीदीच्या मैत्रिणीशी पण मिळणार. आणि त्यांच्याकडे एक छोटासा गार्डन पण बनला आहे, तर आम्ही तिथे पण थोडा एन्जॉय करू. तर तुम्ही या व्लॉगमध्ये प्लीज कंटिन्यू. हा व्लॉग खूप छान होणार आहे. आता मी तयारी करते. फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय, गाडीवर बसलोय. लोकांचे कपडे. जाता वेळेस द्या का मला. पाऊस आला. गाईज, आम्ही दवाखान्यात आलोय. मम्मीची तब्येत थोडी बरोबर नाहीये म्हणून.
तिकडे सामान घ्यायचं असेल त्याला वर पाठव.
गाईज, फायनल आता आम्ही आमची बारी आली. गाईज, हे आमचे फॅमिली डॉक्टर आहे. काही पण झाल्यावर आम्ही यांच्याकडेच येतो. डस्टबिन.
गाईज, फायनली मम्मीला इंजेक्शन दिला आहे. आता आम्ही गोळ्या घेतोय आणि आम्ही जाऊ आता आमच्या पुष्पा आत्याकडे.
ही दो टाइम खाई आप.
किती?
ही दोन टाइम.
ओके, दोन टाइम.
गाईज, आता मी निघालोय. आमची छोटी बघा, ती पण आहे, ती असं सगळीकडे बघती, अशी बघतीये. ती बघा. आणि ढग बघा किती हे झाले, काळे काळे झाले. आता हलका हलका पाऊस पडतो आणि आम्ही चाललोय. गाईज, ही बघा आमची आत्या, ते आमचे मामा आणि आमची आत्या आणि त्यांची आजी. आजी, हाय करा. त्या कुत्र्याला बघून घाबरली. गाईज, हा कुत्रा नकलीचा आहे, नकलीचा आहे बघा, नकलीचा आहे, नकलीचा आहे गाईज हा कुत्रा आहे. बघ, ही घाबरली आता मगाशी बघा. अरे हो हो. गाईज, नकलीचा आहे हा कुत्रा आहे बघा. बघा, ती ती घाबरली आहे. या डोळ्यांना बघून ना ती घाबरली त्याच्या. हे बघा, अय, हे बघा, जायच त्याच्या पुढेच जाई नाही, ती जात नाही. बघा, नकलीचा आहे तो. ते हिच्यामुळं. हे बघा. हे बघा गाईज, आमच्या आत्याने आम्हाला फराळ दिला आहे.
मी जेवायला बसले तर मी तुम्हाला जेवणाच्या नंतर भेटते. सो गाईज, आता आमची दीक्षा दीदी आली आहे क्लासवरून. दीक्षा दीदीना आम्ही चाललोय, ती आम्हाला गार्डन दाखवायला नेते, त्यांची नवीन बिल्डिंगचा गार्डन, तर आम्ही तिथेच चाललोय बघायला. गाईज, खूप वळा आहे, तर माझी आयडिया बघा. आता काय झाली, आता मला याच्यावर जायचंय. मला छोटा बच्चा बनायचं, छोटा बच्चा. आयु, दीक्षा दीदी धक्का दे. बस फास्ट. छोटा बच्चा. अजून जोरात, अजून जोरात, जोरात, जोरात. मला गटाराला बघून जाम भीती वाटते. बस, सोड आता. मला गटाराला बघून जाम भीती वाटते. मम्मी, मी एका घरात आली आहे बघा. हे बघा, इथे मी मस्त वरती चढली आहे. गाईज, आमच्या आत्यांचा नवीन फ्लॅट बनला आहे, त्याचं थोडंफार काम चालू आहे, तर आम्ही ते बघायला चाललो आहे. तर चला जाऊया आमच्यासोबत. आमची दीक्षा दीदी, तिची मैत्रीण, मम्मी पप्पा, तिचे मम्मी पप्पा आणि मी चाललो आहे.
गाईज, हा बघा आमच्या आत्यांचा रूम. इथून यांची शाळा एकदम दिसते. हे बघा.
खरं मी तेच करेन. सुट्ट्या झाल्या ना, मी सुट्ट्या म्हणतात.
इथून पण शाळा दिसते आमच्या दीक्षा दीदीची. गाईज, आम्ही आत्याकडून आलो आहे. आम्हाला खूपच मजा आली. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा ब्लॉग, प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Bye guys.